शिरवळ गाव आहे पुण्यापासून ते ते पंचवीस ते तीस किलोमीटर. आज त्या शिरवळ गावाचं अ, उरूस आहे. आता अंधार झाला की ते उरूस सुरू होईल. तर मला वाटतं आज मला दहा वाजता, तर आज अक्षय तिथी आहे. सकाळी आमच्या घरामध्ये पूजा होती. ते पूजा अ, अ, हे करून आमच्या काकू कामाला गेल्या. मग मी ती पूजा थोडीशी केली आणि त्यानंतर मग नैवेद्य दाखवला आणि त्यानंतर मग आमरस, अ, पुरणपोळी खाल्ली आणि मला आली झोप. काका झोपले. काकांना व्हिडिओ काय काढता आले नाही. मग काका उठले, गडबडीत तीन व्हिडिओ काढले. तीन व्हिडिओमधले दोन व्हिडिओ चालले, एक व्हिडिओ चालेल हळू हळूहळू. आणि मग शिवादादांचा फोन आला. मग तोपर्यंत अ, ऊन उतरलं होतं, साडेचार वाजले होते. मग चार वाजता निघालो बोगद्यातनं डायरेक्ट टू व्हीलरवर मी आलो. शिवादादांची तर गाडी लावली आणि तिथनं आम्ही आता आलो शिरवळला. आता आता शिरवळ गावाचा उरूस आहे. ते म्हणले काका या. ते मला बरेच वेळा बोलतात बोलवतात, पण मी नेहमी अ, काहीतरी कारण सांगत असतो. आ- आ- कारण म्हणजे काहीतरी कामं निघतात, मग ते नाराज होतात. काका मी तुम्हाला एवढं सारखं सारखं फोन करतो, परत करणार नाही. मग त्यांना म्हटलं ठीक आहे. तरी पण त्यांनी मला काल सांगितलं नाही, सकाळी सांगितलं. दादाने एक टी शर्ट घातला बघा, काकांसारखा टी शर्ट आहे. हो, ब्ल्यू ब्ल्यू टी शर्ट. काकांना ब्ल्यू टी शर्ट फार आवडतात, ब्ल्यू कलर. अ, निधी उपकार केले की आमदारवर. ओके ओके, आत्ताचे नेते बोगस आहे. आपल्याला काय करायचं राजकारण नाही. हो, राजकारण म्हणतात ना ते पिक्चर, राजकारण गेलं चुलीत. <laughs> चला बॅटरी बॅकअप लावतो, कारण की अ, आपल्याला पुढे पुढे घ्यायचं आहे. मी आता स्टँडवरनं मोबाईल काढतो. बॅटरी बॅकअप आणलेला आहे, म्हणजे थोडंफार चार्ज होईल. नंतर मग पुढचा लाईव्ह घ्या घेताना प्रॉब्लेम येणार नाही. हो, आपला लाईव्ह एक तास झालेला आहे. आता आपण लाईव्ह कंप्लीट करूया. दादा तुम्ही कुठून आहात? आम्ही अ, आम्ही पुण्यावरनं बोलतोय आणि आपण आलेलो आहोत आता अ, शिरवळला. शिरवळ गावाचं इथे बगीचा आहे, छत्रपती शिवाजी महाराज उद्यान आतमध्ये आपण दाखवला. त्यानंतर आपण आज आज अ, दुपारी चा चार वाजल्यापासून आपली लाईव्ह चालू आहे. हा दुसरा लाईव्ह आहे. आता आता आपण आलो होतो शिरवळ, अ, प प पुणे जिल्हा शिरवळ गावात आलेलो आहे. हो, नसरापूरच्या पुढं, नसरापूरच्या इथं आपण अ, ब बनेश्वरचं मंदिर दाखवलं, पांडवकालीन मंदिर होतं, अ, ते दाखवलं मगाच्या लाईव्हमध्ये. आत्ताच्या लाईव्हमध्ये पण आपण एक मंदिर दाखवलं आणि इकडे अ, अ, उद्यान होतं, ते उद्यान दाखवले दोन्ही. आणि आता आपण आता उरसाला चाललेलो आहोत. गा ह्या गावाचा आज शिरवळ गाव आहे, ह्या गावाचा आज उरूस आहे, यात्रा आहे. तर मस्तपैकी तिथं आता मोठे मोठे पाळणे लावलेले आहेत. तर त्या ते तो तो एक लाईव्ह आपला असेल. आता हा लाईव्ह आपण कंप्लीट करू, मग तो लाईव्ह चालू करू. अ, आणि बॅटरी पण आता मी चार्जर आणलेलं आहे, पॉवर बँक आणलेली आहे. अर्चना काका, शिवादादा कुठे ग- गायब झाले? शिवादादा फोनवर बोलतात ताई. हो, तिकडे आहेत बघा. हो, त्या साईडला आहेत, फोनवर बोलतात फोनवर. अंजली जळगाव, पुण्यामध्ये शिरवळ आहे का दादा? हो, पुण्याच्या पुढं, नसरापूरच्या पुढं.
हो, शिवदादांना फोन आलाय, ते बोलतायत. शिवदादांची टाकी हो, त्याच्यावर त्यांनी व्हिडिओ काढले होते. खूप छान ब बगीचा होता आतमध्ये. आता शाळेला सुट्टी लागलेली आहे, त्यामुळं सगळे पालक मुलांना घेऊन इथे येतात संध्याकाळच्या वेळेस. दुपारी खूप ऊन असतं, आता मस्त वारं सुटलेलं आहे. हो, आमच्या पुण्यामध्ये पण भरपूर आहे. मी पुण्याला राहिला आहे. माझं चॅनलचं नाव आहे Marathi One Man Show दादा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनल स सब करा. कॉमेडी कंटेंट आहे आपला. अर्चनाताई म्हणतात शिवादादा कुठे गेले? हो, दिसलं का शिवादादा? आई ग, अजून काहीतरी दाखवतात आता मला, काय दाखवतात काय माहिती. हो का, शिरवळला जिल्हा सातारा आहे काका? हो हो, सातारा आहे. शिरवळ सातारा आहे. पुण्यापासून पुढं म्हणलं मी. शिरवळ सातारा आहे तालुका. काही नवीन ठिकाणी आणलेलं आहे इकडे. हो आहे, त्यांना माहिती आहे सगळं. खूप सुंदर वातावरण आहे आता बघा. हो, एक दिवशी इथं आलं पण पिकनिकला. सकाळीच येतो मी एकदा, थांबा तुम्हाला घेऊन. हो, बघा किती मस्त आहे माझं गाव शिरवळ. माझं गाव माझा अभिमान. मस्त, खूप छान हे आहे, स्पॉट आहे. चला आपण बघूया. नेमका माझा लाईव्ह चालू आहे, मला व्हिडिओ काढता येत नाही. शिवादादा व्हिडिओ काढतायत. काय हरकत नाही आपण.